Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. पाव किलो मसाला काढला आणि अर्धा किलो कैरी काढली, त्याच्यातच मी बाजूला करून घेतलं. आणि मग तिखट लोणचं झाल्यावर मग हे गोड लोणचं मी अर्धा किलो गोड टाकून वेगळं बनवलं. हे पण खूप सुंदर लागतं खायला, ब-, करून बघा तुम्ही. गोड लोणच्याची टेस्ट यावी म्हणून गोड लोणचं का करतो आम्ही, कारण गोड लोणचं खायला खूप टेस्ट लागते. आणि हा लोणच्याचा गूळ मिळतो, दुकानात गेले ना तर त्यांना सांगायचं आम्हाला गोड लोणचं बनवायचं आहे, तर गोड लोणच्यासाठी गूळ पाहिजे. असा कुठलाही गूळ टाकायचा नाही लोणच्यात. आता अर्धा किलो कैरी आहे, अर्धा किलो कैरी काढून घेतली, मसाला काढून घेतला आणि अर्धा किलो गूळ टाकला मी. सुंदर लागतंय लोणचं. आणि कालून बरणी भरून टाकायची आणि असं कालवायचं हे, मग त्यात पाणी सुटतं बरोबर आणि बाटली भरून ठेवायची. लोणच्याचा गूळ मागा, बरोबर देतात ते लोक. त्याला बुरशी येत नाही, काही येत नाही. फक्त पाण्यापासून लोणचं बाजूला ठेवायचं आणि सारखं रहदारीमध्ये ठेवू नका. पाणी पडलं काय पडलं बुरशी येते. माझ्याकडे दहा दहा वीस वीस वर्षाचं लोणचे आहेत, हे अजूनही खराब नाही झाले. काळजी घ्यायची, एकदा केला ना अशी वस्तू की त्याची काळजी घ्यायची. आणि तेल पण ना घाणीवरचं आणायचं, समोर ते शेंगदाण्याचं तेल काढायला सांगायचं त्याला, कुठलंही तेल टाकू नका. असं लोणचं असतं ना की तुम्ही म्हणा की काय लोणचे आहेत, एकदा माणूस जर खाईल ना तर म्हणेल काय लोणचं आहे का काय आहे. तेल सुद्धा मी विकतचं आणत नाही, घाणीवरून जा तेल आणते, त्यामुळे सुंदर लोणचं होतं. माझे लोणचे कधीच खराब होत नाही, मी पाणीच लागू देत नाही. खायचं असेल ना तर वेगळं काढून घ्यायचं. आता हे गुळाचं झालं, छान लागतंय, इतकी टेस्टी लागतंय, तुम्ही करून बघा. हाच मसाला असतो, फक्त याच्यात गूळ टाकायचं. गूळ टाकलं का छान गोड आंबट तिखट इतकं सुंदर असतं. हे गोड लोणचं आहे, असं भरून ठेवायचं आणि असं कापड लावायचं त्याला पॅक आणि बांधून ठेवायचं. तिखट पण छान लागतं आणि गोड पण छान लागतं, वेगळी वेगळी चव, म्हणून मी गुळाचं लोणचं बनवते. ते पण तुम्हाला दाखवलंय, बघा तुम्ही आणि करा.
गूळ मात्र दुकानातून आणायचा आणि टाकायचा, ते नाही करायचं. किराणा दुकानमध्ये लोणच्यासाठी खास गूळ मिळतो, तो गूळ जर टाकला तर लोणचं कधीच खराब होत नाही आणि चविष्ट लागतं.
मी तुम्हाला गोड लोणचं पण करून दाखवलंय.
करून बघा, खाऊन बघा, कसं झालं ते सांगा.
गोड लोणचं कसं केलं ते पण दाखवलं.
आणि एक लक्षात ठेवा, तेल मात्र मी घाणीचंच तेल आणलंय ताजं ताजं, त्यामुळे तेल एकदम छान दिसतं बघा लोणच्यावर, कधीच खराब होत नाही. पाच वर्ष दहा वर्ष राहतं लोणचं. कसं केलं ते सांगा आणि कमेंट करा आणि लाईक करा.